बंदी करावी, कत्तलखाने बंद करावे, हीच आमची मागणी.
झालेच पाहिजे, दारूबंदी झालीच पाहिजे.
अं, जय शिवराय सगळ्यांना. आपल्या महाराष्ट्राचे अं, आराध्य दैवत श्री छत- अं, छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती असल्यामुळे या दिवशी आपल्या महाराष्ट्रामध्ये जी दारू विक्री चा- चालू राहते, ती दारू विक्री न होण्याकरता आणि कत्तलखाने बंद होण्याकरता आम्ही या उपोषणाला बसलो आहे. आमची हीच एक मागणी आहे की ज्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला अशा पवित्र दिनी जनावरां जना जनावरांना कापून त्यांना विकून तसेच दारू पिऊन भांडणं झगडे भांडणं करणारे हे जे वातावरण तयार करण्यात येते ते न होण्याकरता दारूबंदी करावी आणि कत्तलखाने बंद करावे, हीच आमची मागणी आहे. महत्वाचं म्हणजे महाराष्ट्रामध्ये राहून जी आपली महाराष्ट्राची आन बान शान छत्रपती शिवाजी महाराज आहेत, यांच्या जयंतीला ज्या प्रकारे दारू चालू अं, दारूची दुकानं चालू राहतात, बिअर बार चालू राहतात, कत्तलखाने चालू राहतात, ही सगळ्यात मोठी व्यथा आहे. कारण कसं की अं, बाकीच्या महापुरुषांच्या जयंती राहिल्या, अं, दुसरे काही सण राहिले तर त्यावेळेला बरोबर अं, महाराष्ट्र सरकार हे दारूची दुकाने बंद करतात. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे की महाराजांसाठी अं, या सरकारने या प्रकारचं पाऊल न उचलणे ही सगळ्यात मोठी खंत आहे. आणि मला आशा आहे की अं, महाराष्ट्र सरकार आमची ही मागणी पूर्णतः मान्य करतील. अं, आपल्या नागपूरचे मा- महाराज श्री अं, मुधोजी भोसले यांनी अं, स्वतःहून आम्हाला भेट दिली. अं, त्यांच्याकडून आम्हाला पॉझिटिव्हली म्हणजे पॉझिटिव्हली विचार सांगितले त्यांनी आम्हाला की बाबा जर का असं नाही झालं तर आपण मुख्यमंत्र्यांना आणि जे गव्हर्नर आहेत आपल्या महाराष्ट्राचे त्यांना आपण निवेदन देऊ आणि कंटिन्युअसली फॉलोअप करून आपण अं, म्हणजे हा जो एकोणीस तारीख फेब्रुवारी ही जी तारीख आहे ही नेहमी करता ड्राय डे म्हणून अं, आपण अं, याला मान्यता प्राप्त करून देऊ म्हणून. नाही, उपोषण तर कंटिन्यू चालू नाही राहणार, अं, पण आम्ही या गोष्टीसाठी अं, समोर अजून पाऊल उचलू. पाऊल स्वरूपाचं म्हणजे पहिले आम्ही आता प्रोसिजरनी प्रोसिजरनी जे कायद्यामध्ये बसतं त्या कायद्यानुसार आम्ही अं, समोर एक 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 पाऊल पुढे उचलू. आमच्या या संघटनांना भरपूर भरपूर संघटना आहे, आपल्या पाठिंबा दिलेला आहे. जसं आम आदमी पार्टी मला स्वइच्छेने सपोर्ट करत आहे. त्याच्यानंतर सकल मराठा परिवार जो आहे त्यांनी सुद्धा आम्हाला सपोर्ट केला आहे. त्यानंतर मुधोजी भोसले आले होते अं, महाराज, त्यांनी पण आम्हाला सपोर्ट केला आहे. त्याच्यानंतर अतिरिक्त जे जनसामान्य लोक आहेत त्यांच्याकडून आम्हाला भरपूर सपोर्ट मिळाला आहे. उपोषणस्थळी भरपूर लोकांनी अं, भेटी दिल्या तशा पाहिल्या तर अं, रा- कोणी अं, राजनीती राजनीतीमधले आहे, कोणी व्यावसायिक आहे, अशा लोकांनी दिल्या भेटी आम्हाला. अं, प्रशास अं, पोलीस प्रशासनाकडून आम्हाला भरपूर अं, भरपूर मदत मिळाली आहे. स्पेशली कोतवाली पोलीस स्टेशन मधून पी I sir आहे, त्यांनी आम्हाला परमिशन दिली. त्याच्यानंतर तिथले जे कर्मचारी वर्ग आहे त्यांनी सुद्धा आम्हाला भरपूर योग्य प्रकारे सपोर्ट केला आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पंच्याण्णव जयंतीनिमित्त आम्ही जे लाक्षणिक अ, अ, हे करत आहे, उपोषणावर बसलेलं आहे. तर त्याच्या आमचं असं एक इच्छा आहे की बा जे दारूचे दुकानं आहे, अ, म- हे जे कत्तलखाना वगैरे आहे, हे सगळं बंद झालं पाहिजे. कारण हे अ, जसं गुजरातमध्ये बंद आहे, अ, गडचिरोलीमध्ये बंद आहे आणि वर्धेमध्ये आहे, तर आपल्या महाराष्ट्रात सुद्धा हे बंद राहायला पाहिजे.
फेब्रुवारीला दारूबंदी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. शिवाजी जयंती.
जय भवानी, जय शिवाजी, शिवाजी महाराजांच्या जय असो, शिवाजी महाराजांच्या जय असो. कत्तलखाने.
बंद करा.